नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी नारळी पौर्णिमा विशेष खोबऱ्याच्या वड्या बनवणार आहे. वड्या करण्यासाठी साहित्य: 2 वाट्या खोबरं, ओलं खोबरं, 1 वाटी साखर, इथं शाई फेटून घेतली आहे, तुम्ही दूध पण टाकू शकता, विलायची पावडर आणि तूप. 1 चमचा तूप टाकून घेते. आता खोबरं टाकते. मंद आचेवर हलवीत राहायचं. खोबरं चिकटून नये म्हणून तूप टाकले. खोबऱ्याचा ओलसरपणा कमी झाला आहे. मी आता साखर टाकून घेते आणि हे मंद आचेवरच हलवीत राहायचं. दुधाची शाई टाकते. आता हलवून घ्यायचं मंद गॅसवर. चिमूटभर मीठ टाकते. गोड पदार्थाला चिमूटभर मीठ टाकावंच लागतं. विलायची पूड टाकून घेते. पूड, विलायची पूड. आता गॅस बंद करूया. आपलं तयार झाले सारण. ताटाला थोडं तूप लावून घेऊया. गरम असतानाच थापून घ्यायचंय आणि थोडं थंड झाल्यावर कापून घ्यायचंय.
थोडं थंड झाल्यावर कापून घ्यायच्या, जास्त थंड झाल्यावर कापता येत नाही. अशा प्रकारे आपल्या वड्या तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.